विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलवर. मी प्राध्यापक भरत बडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आहे. आणि सत्र दोन हजार चोवीसमध्ये येणाऱ्या परीक्षेसंदर्भात कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि आपण प्रश्नवाईज डिस्कशन यावर्षी करणारच आहोत, परंतु यामधील महत्त्वाचा आपला प्रश्न जो असतो मित्रांनो तो प्रश्न क्रमांक एक, त्यामधील आपण आता प्रश्न क्रमांक एकमधील रिकाम्या जागा रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. तर हा वस्तुनिष्ठ प्रश्न यामध्ये यावर्षी कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जाऊ शकतात त्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघाल व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो आपण यावर्षी वस्तुनिष्ठ प्रश्न हे तर बघणारच आहोत, परंतु तसेच पाच मार्काचे प्रश्न आणि दहा मार्काचा जो आपला महत्त्वाचा प्रश्न असतो त्या संदर्भात देखील या पाच सहा दिवसात आपला व्हिडिओ अपलोड होईल, त्याबद्दल आपण निश्चिंत असावं. तर यापैकी आता आज आपण जे आपला एक्झामसाठी आपली परीक्षा होत असते तर त्या संदर्भातही हा प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आहे. आणि आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपलं जे अंतर्गत मूल्यमापन असते विद्यार्थी मित्रांनो तर ते वीस मार्कचं ते देखील कव्हर होईल या हिशोबाने हा व्हिडिओ बनवत आहे. तर यापैकी पहिला प्रश्न बघूया मित्रांनो. एकोणीसशे नव्वदमध्ये रिकामी जागा ने कुवेतवर आक्रमण केले. याचे पर्याय आहेत इराण, इराक, अमेरिका आणि रशिया. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो र अमेरिका. त्यानंतर आज चीनचे वर्णन हे रिकामी जागा बाजारपेठीय अर्थव्यवस्था म्हणून केले जाते. तर याचे पर्याय भांडवलशाही, साम्यवादी, मिश्र आणि कल्याणकारी. तर याचा योग्य पर्याय साम्यवादी बरोबर आहे. त्यानंतर आहे तिसरं, विविधतेत एकता हे महत्त्वपूर्ण भारतीय मूल्य रिकामी जागा यासोबत निगडीत आहे. तर याचा पर्याय मित्रांनो पंचायत राज, राष्ट्रीय एकात्मता, राष्ट्र आणि राज्य. तर याचा योग्य पर्याय बरोबर आहे राष्ट्रीय एकात्मता. त्यानंतर चौथा आहे लोकपाल ही संकल्पना या देशातून घेण्यात आली. अमेरिका, युनायटेड किंगडम, स्वीडन आणि रशिया. तर याचा योग्य पर्याय स्वीडन हा आहे. त्यानंतरचा आहे भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान एकोणीसशे बहात्तरला करार करण्यात आला. तर हा एकोणीसशे बहात्तरला शिमला करार झाला होता. त्यानंतर सहावा आहे एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये ढाका येथे ची स्थापना करण्यात आली. तर याचं उत्तर आहे सार्क. त्यानंतर रिकामी जागा साली सोव्हिएत रशियाचे विघटन झाले. याचं उत्तर आहे बरोबर एकोणीसशे एक्क्याण्णव. युरोपीय संघातील देशात हे चलन राष्ट्रीय चलन म्हणून स्वीकारण्यात आले. पर्याय पौंड, युरो, फ्रँक आणि डॉईल मार्क. तर याचं उत्तर आहे युरो हे चलन एक युरोपीय संघातील देशांनी स्वीकारले. इंटरनेटच्या माध्यमातून आपल्याला हवी ती माहिती गोळा करता येते. पर्याय सर्च इंजिन, फेसबुक, व्हॉट्सॲप आणि ट्विटर. याचं पर्याय योग्य बरोबर असेल सर्च इंजिन. तर ते त्यानंतर आहे तंत्रज्ञानातील सर्वात महत्त्वाची क्रांती ही रिकामी जागा आहे. पर्याय फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम आणि इंटरनेट. तर याचा योग्य पर्याय आहे इंटरनेट. त्यानंतर आहे परदेशी चॅनल भारतात येईपर्यंत हेच दूरचित्रवाणीचे एकमेव माध्यम होते. सोनी, झी, दूरदर्शन आणि स्टार. तर याचा योग्य पर्याय आहे दूरदर्शन. या वर्षानंतर महिला सक्षमीकरण ही महत्त्वाची संकल्पना आणि तत्त्वप्रणाली मानली जाऊ लागली. तर याचं उत्तर पर्याय आहेत एकोणीसशे साठ, पासष्ट, एकोणीसशे सत्तर आणि एकोणीसशे पंच्याहत्तर. याचा योग्य पर्याय एकोणीसशे सत्तर हा आहे. त्यानंतर दुसरं,
एकोणीसशे शहात्तरमध्ये.
संयुक्त राष्ट्राचे रिकामी जागासाठीचे दशक सुरू झाले. स्वास्थ्य, महिला, शेती आणि बालक. तर याचा योग्य पर्याय महिला हा आहे. त्यानंतरचं आहे सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतात महिलांच्या साक्षरतेचे प्रमाण रिकामी जागा एवढे टक्के होते. तर पर्याय आहेत पासष्ट पॉईंट शेहेचाळीस, सत्तर, चौवेचाळीस पॉईंट पन्नास आणि अठ्ठावन्न. तर याचा योग्य पर्याय आहे पासष्ट पॉईंट शेहेचाळीस. त्यानंतरचं एकोणीसशे त्र्याऐंशी साली संयुक्त राष्ट्राद्वारा जागतिक पर्यावरण व विकास आयोगाची स्थापना केली. त्यास रिकामी जागा आयोग म्हणतात. मंडल मानवी अधिकार, ब्रँटलँड आणि एकंदर याचा योग्य पर्याय असेल ब्रँटलँड योजना. युनिट क्रमांक चार वरील बघूया. दहशतवादी संघटना अमूर्त विचारसरणीने प्रेरित झालेल्या असतात. पर्याय आहेत लोकशाही, धार्मिक, समाजवादी आणि उदारमतवादी. तर याचा योग्य पर्याय बरोबर आहे धार्मिक. त्यानंतर आहे रिकामी जागा म्हणून घेण्यासाठी भूप्रदेश, लोकसंख्या, शासन आणि सार्वभौमत्व हे घटक आवश्यक असतात. तर हे चारही घटक याचे पर्याय राज्य हे याचं उत्तर बरोबर आहे. त्यानंतर एकोणीसशे सदुसष्टमध्ये रिकामी जागामधील नक्षलबारी येथे जमीनदाराच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. गोवा, पश्चिम बंगाल, बिहार आणि केरळ. तर याचा योग्य पर्याय बरोबर आहे पश्चिम बंगाल, कारण पश्चिम बंगालच्या नक्षलबारी इथे आंदोलन सुरू झालं होतं. त्यानंतर नक्षलवादी चळवळीचा उगम रिकामी जागा तील शेतकऱ्याच्या चळवळीत सापडतो. तर याचाही पर्याय म्हणजे धार्मिक, यामध्ये पर्याय महाराष्ट्र, बिहार, तेलंगणा आणि पश्चिम बंगाल. तर याचा योग्य पर्याय बरोबर आहे तो तेलंगणा. त्यानंतर पाचव्या युनिटवरील बघूया. सन दोन हजार पाचपासून भारतात रिकामी जागा हा प्रसिद्ध कायदा लागू करण्यात आला. शिक्षणाचा अधिकार, माहितीचा अधिकार, लोकपाल आणि लोकायुक्त आणि ग्राहक संरक्षण. तर याचा योग्य उत्तर माहितीचा अधिकार. त्यानंतर नागरिकाची सनद ही संकल्पना रिकामी जागा याचा भाग आहे. पर्याय पोस्टकार्ड, विकास प्रशासन, सुशासन आणि बिगर सरकारी उपक्रम. तर याचा योग्य पर्याय बरोबर आहे सुशासन. यानंतर रिकामी जागा या देशाची निर्मिती एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धानंतर झाली. पर्याय बांगलादेश, श्रीलंका, इंडोनेशिया आणि म्यानमार. तर याचा योग्य पर्याय बांगलादेश.
त्यानंतर भारताने नदी पाणी वाटप बाबत फरक्का करार या देशाबरोबर करण्यात आला. पर्याय नेपाळ, पाकिस्तान, चीन आणि बांगलादेश. तर याचा योग्य पर्याय आहे बरोबर बांगलादेश. विद्यार्थी मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट. भेटूया लगेच पुढील दीर्घोत्तरी प्रश्नोत्तरामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.